श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 60वा. श्री ओळख देत नाही. श्री वेगळेच राहतात. श्री आपली खरी ओळख देत नाही. श्री भक्तांना जाणीव देतात पण उमजू देत नाही. बाकी सर्व लोकांना तर दिसतच नाही, ओळख देत नाही. ते सांगतात गजाननाचा जय जयकार करा, तेच सांगतात गणेशाचा जय जयकार करा. ते स्वतः शिवाचा महिमा सांगतात. जणू काही हे वेगळे व ते वेगळे आहेत. त्या जय जयकारात ते तल्लीन होतात. तल्लीनतेमध्ये त्यांना स्वतःचे भान राहत नाही. ते देहाला विसरून परमेश्वराचे गुणगान करायला लागतात. ते म्हणतात, गजानन तर तुम्हा आम्हा सर्वांमध्ये आहे, तुम्ही त्याला तुमच्या हृदयात शोधा. बोला श्री गजानन महाराज की जय. भौतिक जगात भिन्न प्रवृत्तीचे, भिन्न प्रकृतीचे, भिन्न विचाराचे, भिन्न निष्ठा असणारे, काही आस्तिक तर काही नास्तिक, काही अनुभवी, काहींना काहीच अनुभव नाही, काही अर्धवट, काही अज्ञानी तर काही ज्ञानी, काही ज्ञानी पण अज्ञानाचे पांघरून ओढलेले, काही अज्ञानी पण ज्ञानी असल्याचा दिखावा करणारे, काही व्यक्त करणारे तर काही अव्यक्त राहणारे, काही कीर्तिवान तर काही लपून बसलेले, काही स्तुती करणारे तर काही टीका करणारे, काही टीका सहन करणारे तर काही लगेच उत्तर देणारे, भिन्न रंगी भिन्न देही असे भक्त असतात. ते सर्व किरण श्रींचे असल्यामुळे, श्रींचा अंश असल्यामुळे त्यांना देखील भक्त म्हणणे संयुक्तिक होईल. विभिन्नता, विचित्रता निसर्गाचे सौंदर्य वाढवते, तसेच भिन्न भिन्न मानव समाजाची दिशा ठरवित असते. श्रींनी त्यासाठीच त्यांची निर्मिती केली असते. समाजामध्ये सर्व प्रकारचे लोक आवश्यक आहे, त्यामुळे प्रकृतीची भिन्नता लक्षात येते. निसर्गात गोड प्रकारची झाडे आहेत, तसेच आंबट झाडी आहेत, कडू झाडे आहेत, काटेरी झाडे आहेत, मऊ झाडे आहेत, खळखळणाऱ्या नद्या आहेत, संथ वाहणाऱ्या नद्या आहेत, छोटे पहाड आहे, काळ्या दगडाचे पहाड आहेत, पांढऱ्या दगडाचे पहाड आहेत, लाल दगडाचे पहाड आहेत. कुठल्या भागात पाणी आहे, कुठल्या भागात पाणी नाही, कोठे वाळवंट आहे तर कोठे सुपीक जमीन आहे, कोणत्या भागात थंडी आहे तर कुठल्या भागात उष्णता आहे, तर कुठे समशीतोष्ण आहे, कोठे भूकंप होतो तर काही भाग सुरक्षित आहे. निसर्गाचा विचार करा. भिन्नता हे निसर्गाचे वैशिष्ट्य आहे आणि मानव हा निसर्गाचा भाग आहे. जेवढे विश्वात आहे तेवढे ब्रह्मांडात आहे, म्हणजे त्याच्या देहात आहे. तो एका क्षणी रावण बनतो तर दुसऱ्या क्षणी राम बनतो. कधी पांडवाचे गुण असतात तर कधी कौरवाचे, कधी कृष्ण बनतो तर कधी कंस, कधी सुदामा बनतो, कधी कर्ण बनतो, कधी दुर्योधन बनतो, कधी कबीर बनतो, कधी तुकाराम बनतो, कधी पांडुरंग बनतो. व्यक्ती तोच असतो, मानव तोच असतो, परंतु निसर्ग निर्मित असल्यामुळे, निसर्गाचे गुणधर्म त्याच्यात असल्यामुळे तो निसर्गासारखा बेफाम वागतो, निसर्गासारखा संत राहतो, तर कधी उंच बढून येतो. तो वेगळा वागत नाही, तो निसर्गाच्या लहरीप्रमाणे वागतो. निसर्गाची लहर तो राखू शकतो काय? निसर्गाची लहर रोखण्याचा प्रयत्न करा. शरीराला, मनाला त्रास होतो, त्याला वाहू द्या, त्याचा आलेला वेग जाऊ द्या, तो स्वतःच शांत होतो.
वेग येणे व शांत होणे निसर्गाची प्रक्रिया आहे. भरती येणे व ओहोटी लागणे, निर्मिती होणे व नष्ट होणे, राग येणे व शांत होणे, आनंदी होणे व दुःखी होणे हे होणारच, कारण मानव प्रवृत्ती आहे. त्याला झळाळू द्या, त्याला प्रकाशू द्या, त्याचा उद्योग निघू द्या, भूकंप होऊन जाऊ द्या, तप्तरस निघून जाऊ द्या, तोच तप्तरस शांत होऊ द्या, तोच रस सुंदर रसायनात परावर्तित होते. त्याची उपयोगिता अजून वाढते. जितके फळ पिकेल तितके ते गोड लागेल, परंतु गोड होण्याकरिता त्या फळाला आंबट, कडवट या रूपातून जावेच लागेल, तेव्हाच त्यात मिठासपणा येतो. निसर्गाची निर्मिती खळखळातूनच झाली. प्रचंड वेग, प्रचंड उष्णता, सर्वत्र विध्वंस, प्रलय, प्रलयातून निर्मिती. निसर्गाची निर्मिती जर अशी आहे तर ते गुण मनुष्यात येणारच, कारण तो निसर्गाचा भाग आहे. मनुष्य जन्मतो, जन्मल्याबरोबर तो रडतो, आवाज काढतो. निसर्गाची निर्मिती होत असताना केवढा प्रचंड आवाज झाला असेल. मुलं जन्मले, हळूहळू वाढू लागते, त्याच्यात असते खेडकर वृत्ती असते, कारण प्रचंड शक्ती घेऊन तो जन्माला असतो. जसा जसा तरुण होतो त्याचा वेग वाढत जातो, प्रचंड धडक देण्याची ताकद त्यांच्यात निर्माण होते. वाटेल ते काम तो करू शकतो आणि त्याचमुळे तो उन्मत्त होतो, अहंकारी होतो, त्याला गर्व निर्माण होतो. त्याच्या शक्तीचा, त्याच्या बुद्धीचा, त्याच्या रूपाचा, त्यांच्या शरीराचा हा दोष त्याचा नसतो, तर तरुणाचा असतो. पण तरुण्य संपले की, संपत आले की तोच माणूस शांत होतो, तोच अनुभवाने शहाणा होतो. परिस्थितीचे चटके त्याला सुधरवते, परिस्थिती जाणीव करून देते. निसर्ग त्याला समजायला लागला असतो, तो भानावर येतो व हळूहळू शांत होतो. त्याच्या स्वभावात परिवर्तन होते, त्याला आपण समजदार झाला म्हणतो. त्याचा वेग मंदावला असतो, तो आता संतपणे जीवन व्यतीत करू इच्छितो. त्याला आता खळखळता येत नसते. संतपणे चालणेच त्याच्या प्रवृत्तीकरता चांगले असते. व्यक्ती तोच असतो, परंतु प्रत्येक दिवसामागे त्याच्या परिवर्तन होत असते. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. समाजात बाल, तरुण, मध्यम वर्गाचे व म्हातारे लोक असतात. त्याचे स्वभाव संस्कारामुळे भिन्न भिन्न स्वरूपाचे असतात, भिन्न स्वरूपाचे झाले असतात. जर श्रींनी स्वरूपाची जाणीव या लोकांना करून दिली तर श्रीला स्वतःचे कार्य करता येईल का? श्री ज्या कामासाठी पृथ्वीवर आले आहे, ज्या उद्देशाकरिता श्रींचे प्रगटीकरण झाले आहे, तो उद्देश लोक सफल होऊ देतील का? ते तर त्यांच्या मागेच लागतील व काही ना काही मागणी करतच राहील, कारण त्यांच्या इच्छेला मरण नसते व श्री सुद्धा त्यांच्यात ती इच्छा निर्माण होऊ देत नाही, कारण श्रींनी प्रत्येकाचे काम ठरविले असते, ते ते काम त्यांच्याकडूनच करून घेत असतात. श्रींची माया या ठिकाणी काम करते, सर्वावर भुलण टाकते. श्री प्रत्यक्ष परमेश्वर असून देखील त्यांना श्री परमेश्वर वाटत नाही व श्री देखील पिसाट बनून ब्रह्मलीन होतात. श्री ध्यानात मग्न होतात. कोणाला पिसाट आवडेल? फारच कमी लोक जाणत असतात श्रीबद्दल आणि ते श्रींची सेवा करीत असतात. कैवल्याचं हो परब्रह्म तुम्ही, घेतली शाल पिसाटाची, सतस्वरूपाचे दर्शन द्यावे, कृपा करा हो गजानना. आरती गातो तुझी सद्गुरु, मज पायी ठेवा गजानना. तारिता मज या संसारी, तूच आहे गजानना. श्रींनी सांगितले, या योगाच्या क्रियेत गोष्ट होती अघडित, ज्याचा मुळी न लागे अंत. या सामान्य लोकाला त्या गोष्टी लपवाया पिसा बनलो जगाठाया. आधी ते नसावया वेड बळेच पांघरलो. तत्व जाणण्याकरता योगाच्या द्वारे श्री वाटेल ते करू शकत होते आणि सामान्य लोकांना त्यांना या गोष्टीचा पत्ता लागू द्यायचा नव्हता, म्हणून त्यांनी पांघरून घेतले. त्यांनी शाल ओढली पिसेपणेची. कोणी वेडा म्हणत तर कोणी स्वामी म्हणत. श्री सर्व सहन करायचे, कारण त्यांना कार्य करावायचे होते जगत कल्याणाचे. त्यांना आदर्श घालून द्यावायचा होता लोकांसमोर. श्रीला जाणणे शक्य नाही. श्रींचा अनुभव घेऊ शकता तुम्ही. आनंद घ्या श्रींचा. आनंदातून आनंद निर्माण करा. श्रीला प्रणाम करा. बोला श्री गजानन महाराज की जय.